ऑफिसमधून ना कुठे दुसरीकडे जायची इच्छाच राहत नाही, पण या बागेत आलो ना की छान वाटतं. आणि या बाकड्यावर बसल्यावर तर मस्तच. खरं तर ही बाग दहा मिनिटावर आहे, पण त्या बसमधून ट्रॅफिकमधून वीस मिनिटं लागली मला इथे यायला. असं आज दादा येणार भेटायला, पण मी ठरल्याप्रमाणे वागणार आहे. मी काही त्याच्याशी नीट बोलणार नाही. जेव्हा मला त्याची गरज होती तेव्हा तो कुठे आला मला भेटायला, आणि आता आलाय. मी ना त्याला सुरुवातीला रागवणारच आहे खूप, पण असं कसं विसरू त्याला. मी असं बोलू तरी शकेन का? मी कॉलेजला असताना तासन तास गाडी घेऊन वाट बघत असायचं. माझं सगळं कॉलेजचं ओझं स्वतः घ्यायचं. मला कॉलेजसाठी हमखास पैसे द्यायचा. स्वतःकडे कधीही पैसे ठेवले नाही. खरं तर माझंच चुकलं. घरची परिस्थिती गरीब म्हणून मीच त्या मुलासोबत पळून गेली. तेव्हा तो दादाचा राग बघितला तर मला आजही भीती वाटते. मला तर वाटलं हा परत बोलतोय की नाही माझ्याशी. मला परत त्या भूतकाळात नाही जायचंय. दादाशी बोलली म्हणजे मी त्या भूतकाळात परत जाणार. त्यातून कसं बसं सावरत मी इथे आली. स्वतःला मी खंबीर केलंय. मी ना दादाशी बोलणारच नाहीये पहिल्यांदा. त्याला सांगणार आहे आता तू नको मला माझ्या आयुष्यात, तू जा निघून. मग तो स्वतःच बोलणार आहे, मला परत सोडून चाललीस का? तेव्हा त्याला सॉरी बोलेल. खूप दिवस मनात राहून गेलेलं होतं ते सगळं त्याला बोलून टाकेल. खूप त्रास दिलाय ना रे मी तुला. दादा आहे कुठे? हसून का ना आला? नक्कीच माझ्यासाठी भजी आणायला गेला असेल. हॅलो.